देवाची स्तुती असो प्रियांनो. आज आपला विषय आहे दीनांची काळजी घेणारा, दीनांचा कैवार घेणारा परमेश्वर. ह्यावर आज आपण मनन करणार आहोत. आज जगामध्ये शक्तिशाली लोक अनेकदा दुर्बळांवर अन्याय करतात आणि गरीब व गरजू व्यक्तीला त्यांचे हक्क मिळत नाहीत हे आपण पाहतो. अशा वेळी न्याय मिळेल की नाही अशी निराशा मनात येऊ शकते. पण स्तोत्र 140:12 हे वचन या निराशेत एक तेजस्वी आशेचा किरण आहे. हे वचन केवळ घोषणा नाही, तर देवाच्या सार्वकालीन चारित्र्याचे आणि न्यायाच्या निश्चिततेचे एक दृढ आश्वासन आहे. चला तर आज आपण वचन वाचूया. स्तोत्र 140:12. परमेश्वर दीनाच्या पक्षाचे, दरिद्र्यांच्या वादाचे समर्थन करेल, हे मला ठाऊक आहे. Praise the Lord. हे वचन आपल्याला शिकविते, देव शांत बसून अन्याय पाहत नाही, तर तो पीडित आणि दुर्बळ लोकांचा वकील आणि संरक्षक आहे. तर चला या वचनातून आपण शिकून घेऊया. पहिली गोष्ट, देवाचा न्याय निश्चित आहे. दुष्ट व शक्तिशाली लोकांकडून दुबळ्यांना अन्याय सहन करायला लागतो, त्यावेळी तो न्याय अंतिम नाही हे ह्या वचनातून समजते. परमेश्वर सर्व गोष्टींचा लेखाजमा ठेवत आहे. तो निश्चितपणे न्याय करेल. तात्पुरत्या त्रासातून जातानाही देवाच्या न्यायावर विश्वास ठेवा, डळमळू नका. परमेश्वर निश्चितच न्याय करेल. दुसरी गोष्ट आहे दुर्बळांचा आणि गरजवंतांचा देव. देव जे दुर्बळ आहे, जे गरजवंत आहे, त्यांच्या जीवनामध्ये हस्तक्षेप करतो. देव स्वतःला अशक्त, पीडित आणि हक्कापासून वंचित असलेल्या लोकांचा खास संरक्षण म्हणून ओळखला जातो. ह्याचा अर्थ असा की जेव्हा आपण दुबळे असतो तेव्हा देव आपल्या सर्वात जवळ असतो. ह्याचा अर्थ असा की जेव्हा आपण दुबळे असतो तेव्हा देव आपल्या सर्वात जवळ असतो. तसेच एक विश्वासू म्हणून आपणही समाजात दुर्बळ आणि जे गरजवंत लोक ह्यांच्यासाठी देवाचे एक साधन बनून उभे राहायला हवं. तिसरी गोष्ट आहे की न्यायाची मागणी करणं योग्य आहे. हे स्तोत्र परमेश्वराकडे न्यायाची मागणी करण्यासाठी केले आहे. स्तोत्रकर्ता खात्रीने सांगतो की देवाने न्याय करणे हे त्याचे चारित्र्य आहे. जेव्हा तुमच्यावर अन्याय होतो तेव्हा शांत बसू नका, तर देवाच्या वचनावर आधारित प्रार्थनेद्वारे तुम्ही देवाकडे न्याय आणि हक्क मागू शकता, कारण तो तुम्हाला ते देण्यास बांधील आहे.
चौथी गोष्ट आहे धीर आणि प्रतीक्षा यांचे महत्त्व. देव न्याय करील याचा अर्थ लगेच दुसऱ्या क्षणी न्याय होईल असे नाही. देवाचा न्याय योग्य वेळी आणि योग्य मार्गाने होतो. अन्याय होत असतानाही सुडाची भावना बाळगण्याऐवजी परमेश्वरावर विसंबून राहा आणि त्याने न्याय करीपर्यंत धीराने वाट पहा. तर प्रियांनो, आज आपण शिकलो आहोत की परमेश्वर दीनांचा कैवारी आहे. तो योग्य समयी योग्य मार्गाने न्याय करेल, तो शांत बसणार नाही. तर आज हे स्वतःला विचारा की काय मी छळातून जात आहे, काय मी अन्याय सहन करत आहे. तर ह्यावेळी मी स्वतःच्या मनाची स्थिती तपासली पाहिजे. असं वाटून घेऊ नका की माझ्या बाजूने कोणीही नाही, मी गरीब आहे, माझ्या पक्षाचा कोणी नाही, म्हणून निराश होऊ नका. अन्याय सहन करत आहात का? तर तुम्ही एकटे नाही, तर परमेश्वर तुमच्या वतीनं आहे. तो तुमचा न्याय निश्चित करेल. तुम्ही कोणाबद्दलही सुडाच्या भावनेने आपलं मन कटू करून घेऊ नका. तर आजचं वचन हे तुमच्यासाठी आहे. देवावर नाराज होऊ नका किंवा विश्वासातून माघारी जाऊ नका, तर स्वतःला सावरा आणि प्रभूचं वचन काय सांगतं ते लक्षात घ्या की तो पक्षाचे आणि दरिद्र्याच्या वादाचे समर्थन करेल. परमेश्वर दे बापा हे वचन आशीर्वादित करो. तर तुम्ही स्वतःला एकटे, अशक्त, दुर्बळ असे समजू नका, कारण प्रभू म्हणतो, प्रभूचं वचन असं सांगतं की जेव्हा मी अशक्त तेव्हा मी सशक्त, कारण प्रभू माझ्याबरोबर आहे. आणि प्रभूने हे वचन दिलं आहे की जगाच्या शेवटापर्यंत मी तुम्हाबरोबर आहे. परमेश्वर तुम्हाबरोबर आहे. ज्या कशातून तुम्ही जात आहात त्यामध्ये परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे हार मानू नका, धीर सोडू नका, तर खंबीरपणे उभे राहा. परमेश्वर तुमच्या बरोबर आहे. Thank you. Amen.